सगळे पाऊस चालू झाला आमची आज. आता हे असं पाऊस चालू झाला होय. किती? हो, मला वास हो मी बाहेर. काय ना? तर भावांनो, बघू शकता, पाऊस चालू आहे आज लोहगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये लोहगाव इथं खूप पाऊस चालू आहे जोराचा आज. अरे बापरे, इकडे गार पण लागू राहिलं. कसं आहे आता? भावांनो, लय गार पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही पाऊस. हा. तर भावांनो, बघू शकता तुम्ही, इथं खूप पाऊस चालू आहे आज आमच्या लोहगावला. पावसानं लाज सोडली हो, माल पाणी काढायचं लोकाला पाऊस आहे. गावाला. हा. हे पाऊस ऐकत नाही हे पाणी. बघू शकतो भावांनो, मरणाचा पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आशा करतो तुम्ही सर्व मस्त असाल आणि स्वस्थ असाल. तर रात्री खूप जणांच्या कमेंट आलत्या की दादा, तुम्ही फेसबुकच्या बाहेर काही सांगितलं नाही म्हणून.
तर तुम्हाला फेसबुकच्या बारेत मी सांगत होतो की दिवसामधून तीन ते चार रील अपलोड करा आणि एका दोन तीन फोटोज अपलोड करत राहा. नुसते फोटोज नका अपलोड करू किंवा मग नुसतं रीलच नका अपलोड करू, दोन्ही मिक्स करून अपलोड करत चला. आणि अजून दुसरी गोष्ट, जरा यूट्यूबवर जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जर करायचा असला, यूट्यूबवर लॉंग व्हिडिओ पण करा. म्हणजे एखादा शॉर्ट व्हिडिओ आणि एखादा लॉंग व्हिडिओ असं पण करा, जेणेकरून चॅनल ग्रोथ राहील. म्हणजे शॉर्ट व्हिडिओना तुमची रीच वाढेल, सबस्क्रायबर पण वाढेल आणि लॉंग व्हिडिओना भावांनो तुमचा वॉच टाईम होत राहील. म्हणजे जेणेकरून तुमचं चॅनल कधी पुढे चालून डिमॉनिटाईज नाही होणार वॉच टाईम मायनस झाल्यावर. त्याच्यामुळं लाईव्ह स्ट्रीम आणि लॉंग व्हिडिओ करणं पण गरजेचं असतं, जसं की शॉर्ट व्हिडिओ करणं गरजेचं आहे. तर प्लीज मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असला तर प्लीज लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, प्लीज डबल टॅप करा, लाईक करा. तर मित्रांनो, आज खतरनाक पाऊस चालू आहे आमच्या लोहगावमध्ये. बघू शकता तुम्ही, आमच्या लोहगावमध्ये आज लय जबरदस्त पाऊस चालू आहे, जबरदस्त. खूप पाऊस चालू आहे आज जोराचा. तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही मला सुपर चॅट बी करू शकता, सुपर thanks बी करू शकता. तुम्हाला जर वाटलं असेल मेंबरशिप, तुम्हाला मेंबरशिप पण मिळेल. तर वाटत नव्हतं यार की आज पाऊस येईल, नाही तर आपण भावांनो सध्या गव्हासाठी बी पावसानं खूप भारी काम केलं आहे. म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल की सध्या बिबट्याचा खूप हल्ला चालू आहे. तर बिबट्याच्या हल्ल्यामुळे जरा पाऊस आला तर काय हरकत नाही, कारण की हा मानतो की शेतकऱ्याचं थोडं नुकसान 100% होणार. काय नुकसान होणार? एक तर आता पाऊस आला म्हणून एक तर तुरीच्या शेंगा त्या वाळ्या झालत्या, ते आता ओल्या होणार. ज्याच्या वावरामध्ये थोडाफार कापूस राहिला तर वेचायचा, कापूस पण आता खराब होऊन जाणार. आणि भावांनो, दुसरी गोष्ट, फक्त गव्हासाठी जरा बरं झालं बा, म्हणजे गव्हाला पाणी द्यायची गरज नाही राहिली असं म्हणलं तर हरकत नाही. तर मित्रांनो, समजा गव्हासाठी ते छानच झालं म्हणा, आता पाण्याची गरज नाही राहिली म्हणा. कृष्णा, त्या बाटलीनं टाकीतून पाणी घे ना, ते पाणी सांडून दे खाली, सांडून दे. येईन का घेता? दोन बॉटल काढ लाईक ना पुरण.
तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. तर मित्रांनो, माझा एक विचार होता की तुम्हाला माहिती असेल की माझ्या चॅनलचं नाव काय आहे, Laxman comedy video.
मग ना पुढे वहिनी.
त्या बघून त्या बघून ना तिथे ते तुई ना तिथे तुई तुई अरे ते तुई ना दोन वरून म्हणजे घे ना तसंच. तर काय यार मित्रांनो, मी विसरलो काय सांगायचं तुम्हाला.
लक्ष्मण गावकर.
हा, तर मित्रांनो, मला माझे एक मित्र आहे दत्तात्रय भाऊ भवर, यांनी मला सांगितलं हो की तुमच्या चॅनलचं नाव छोटं करा म्हणे. तर तुम्हाला माहितीच असेल की माझ्या चॅनलचं नाव Laxman Ithape comedy आहे आणि 100% असं एक हा केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मी चॅनलचं नाव चेंज केलं पाहिजे का?
अवघड असेल ना नाही? हवाची अवघड तुझी. गॅस बंद झाला.
ला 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 ला. तो जिस देखिए दोस्तों, किस किस भाई का फेसबुक मोनेटाइजेशन ऑन हो गया, मतलब भाई बहुत सारे लोग हैं कि जिनको कंटेंट मोनेटाइजेशन का ऑप्शन मिला और बहुत सारे लोग ऐसे भी कि उन्हें भी तो कंटेंट मोनेटाइजेशन का ऑप्शन नहीं मिला है दोस्तों. तो दोस्तों, मुझे मिला है कंटेंट मोनेटाइजेशन का ऑप्शन. ये पापशे कंटेंट मोनेटाइजेशन ऑप्शन मिला है. आप मुझे डॉलर बोनस को भी दे सकते हो. ए किसान, याला पाय पुशे किसान. अरे ये अरे गादाडे, याला पाय पुशे ना ते मला बघ.
पाय पुसा. काय
तो चलो दोस्तों, आज के लिए इतना ही. अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और लाइक को लाइक कर दे. और आपको कल के लाइव में, मतलब आज रात में हम लाइव आने वाले हैं, तो वो भी 8:15 बजे, 8:15 में लाइव स्ट्रीम फिर से चालू करेंगे. 8:15 बजे मिलेंगे दोस्तों. आपको अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना, अगर चैनल पड़ता तो फॉलो कर देना, सब्सक्राइब कमेंट कर देना और हमारी वीडियो कैसी आती है ये ज़रूर बताना और मुझे कुछ तो पता नहीं है दोस्तों. तो अगर कुछ अच्छा लगे आपको, सब कुछ अच्छा लगे तो लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना. तो आपको मिलूंगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए
हा?
ज़्यादा तो नहीं चालू दोस्तों कि यार अभी ब्रश करना है, सुबह सुबह का टाइम है, इस वजह से.
माझ्या बापात नाव चहा पिऊ. हे लाज लाज सुद्धा मी 4 महिना द्यायला नाही.
संध्याकाळी सकाळी.
एवढ्या वेळा कोण चहा पितो बाई?
बाय दोस्त.
गळ्यात आवाज गेला काय?
नाही, बस बस झाला, बोर झालं.
नाही.